राम राम मंडळी, हरे कृष्णा. तर आज मी आता चाल रात्रीचे वाजले सव्वा दहा. तर मी चाललोय अं, आमच्या पप्पाच्या म्हणजे बाबाचे जे मित्र आहेत ना त्यांच्या घरी अं, काय म्हणतात brhamakamal जे असते ना, तर ते आज उमलायला लागले, उघडायला लागले. तर चला आपण ते brhamakamal बघायला चाललो, तर जाऊन येऊयात आणि तुम्हाला पण दाखवतो brhamakamal ते.
तर brhamakamal बघण्याला जाण्यापूर्वी आम्ही इथून घेतला प्रसाद वगैरे आणि मग आम्ही निघालो प्रसाद घेऊन डायरेक्ट पूजेच्या ठिकाणी. तर चला, तर ही आता आपली पूजा वगैरे या ठिकाणी आम्ही आल्यावर चालू वगैरे झाली. ब्रह्मकमळाची पूजा वगैरे या ठिकाणी सर्वांनी सुंदर प्रकारे पूजा केली, जी की आम्हाला पण आज भेटली ही पूजा वगैरे. आणि हे कमळ बघणं म्हणजे खूप सौभाग्याचं काम आहे. तर तुम्हाला पण सांगतो की कमळ का बघितलं पाहिजे, याचं कारण काय आहे, तर व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत आमची पूजा पण होऊन जाईल. तर त्याआधी बाबानं पण कुंकू आणि हळद वाहून पूजा केली. मग बाबाची पण पूजा झाल्यानंतर मी पण जे आहे तर पूजा वगैरे केली या ठिकाणी ब्रह्मकमळाची पूजा. brhamakamal म्हणजे स्वतः ब्रह्मदेवाचं स्वरूप आहे brhamakamal, त्यामुळं ते खूप शुभ मानलं जातं. तर सर्वांची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी नारळ वगैरे फोडण्यात आलं पूजेला, जे की आता आपण प्रसाद वगैरे वाटप होईल या ठिकाणी. मग मी तुम्हाला सांगतो की नेमकं ब्रह्मकमळाचं वैशिष्ट्य काय आहे आणि हे brhamakamal इतक्या रात्री उमलतं का, त्याचंही कारण आहे, तेही मी तुम्हाला सांगतो. तर त्याआधी ब्रह्मकमळाचे तीन फुलं या ठिकाणी उमललेले आहेत, एक खाली आहे, एक हे वरती आहे आणि एक जे आहे तर ते बॅक साईडनं आहे. मग आम्ही म्हणलं पुन्हा वेळ खूप व्हायला लागले होते, आम्ही सगळ्यांनी एक एक फोटो वगैरे घेतला या ठिकाणी, सर्वांच्या फोटो झाल्या, बाबांची फोटो झाली. आता मी म्हणलं आपण आपापली सेल्फी वगैरे घ्यावं, त्याच्यामुळं मग सगळ्यांची वाट बघत होतो मी आणि मी माझी घेतली सेल्फी.
माला रुंडमाला धारी, शिवरुंडमाला धारी, चंदन मृग मद चंदा, चंदन मृग मद चंदा, डोले शुभकारी. ओम हर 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 महादेव. लक्ष्मी वर उमियावर.
आई उशीर आल्यामुळं आईनं आणखीन एक वेळेस आरती केली. आणि आता मी तुम्हाला सांगतो हे ब्रह्मकमळाचं वैशिष्ट्य. तर या ब्रह्मकमळाची रचना अशी असते की जे ब्रह्मकमळची बाहेरील बाजू असते ते तर ती श्रीहरी विष्णूंना डेडिकेट असते आणि आतमधला जो पूर्ण फुलाचा गर्भाशय वगैरे आहे तर त्या ठिकाणी आपले शंभू महादेवाचं स्थान असतं. त्या ठिकाणी कोणकोणत्या फुलामध्ये आपल्याला प्रत्येक फुलामध्ये कुठं ओम दिसेल किंवा मग जे आपल्या महादेवाच्या गळ्यामध्ये नाग असतो तर त्या नागाची छबी जी आहे तर त्या फुलामध्ये आपल्याला बघायला भेटते, जे त्या डॉट्सद्वारे आपल्याला हातात फुल घेतल्यावर ओळखू येते ते समोर त्या ठिकाणी. तर व्हिडिओमध्ये क्लिअर येत नाही, पण हे असं brhamakamal आणि याला एकदम असं गुणधर्मिक brhamakamal आहे, ज्याला आपण औषधिकपणे पण वापरता येतं. आणि हे brhamakamal जे आहे महादेवाने याच पुष्पाने जे आहे तर गणेशजीवरती पाणी छिडकून त्यांना पुनर्जीवित केलं होतं. आणि आपण हे brhamakamal जर महादेवावरती अर्पण केलं तर ते आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होतात. आणि जर हे आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तरीही महादेवाचा आशीर्वाद आपल्यावरती कायमस्वरूपी असतो. आणि हे brhamakamal ज्याही ठिकाणी उमलतं, ज्या घरामध्ये उमलतं त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता हे कंटिन्यू वास करते. त्याच्यामुळे हे brhamakamal एक विशिष्ट फूल आहे. आणि जरी आपल्या घरात नसेल आणि आपण कुठे जर जाऊन हे पाहिलं असेल तरीसुद्धा या पुष्पाचा आपल्या सर्वांना लाभ होतो. त्यामुळे जर तुम्हाला चान्स भेटला फुल पाहण्याचा तर नक्की पहा. तर ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन काही माहिती तुम्हाला असेल तर कमेंट करून सांगा सगळ्यांना.